नमस्कार, लातूर स्पेशल रेसिपीमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे. आज आपण एकदम चटपटीत असा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे येळवणी किंवा मग महाराष्ट्रीयन स्टाईल कटाची आमटी किंवा येळवणीपासून आमटी कशा पद्धतीने बनवली जाते. तर ही खास करून पुरणपोळीसोबत ही कटाची आमटी केली जाते. यासाठी मी येळवणी घेतलेलं आहे, म्हणजे डाळ शिजवलेलं जे पाणी असतं त्यावरचं पाणी काढून घेतलेलं आहे. फोडणीसाठी आपल्याला एक दोन कांदे लागणार आहेत, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, एक अर्धा इंच आलं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडासा गरम मसाला आणि एक दोन चमचे खोबऱ्याचा खीस आहे, त्याचसोबत कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण मसाला तयार करण्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आपण जे कांदे कट करून घेतलेले आहेत ते टाकून घेणार आहे. आपल्याला कांदा जो आहे तो पूर्णपणे भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही खोबऱ्याचा खीस घेतलेला नसेल तर या ठिकाणी खोबऱ्याचे काप सुद्धा भाजून घेऊ शकता. माझ्याकडे ऑलरेडी खोबऱ्याचा जो कूट आहे किंवा मग खीस आहे तो बनवलेला आहे, त्यामुळे मी तसाच ठेवलेला आहे. या ठिकाणी मी एक अर्धा इंच आलं आणि एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत, कारण कांद्यासोबतच आपलं लसूण आणि अद्रक सुद्धा छान भाजून निघेल. हा जो कांदा आहे तो थोडासा गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी अगदी एक अर्धा टीस्पून धने घेतलेले आहेत आणि अर्धा टीस्पून तीळ घेतलेले आहेत. हे पांढरे तीळ आहेत. आपला कांदा थोडासा भाजत आला की मग आपण यामध्ये धने आणि तीळ टाकून घेतलेले आहेत. त्याचसोबत अगदी थोडासा खडा मसाला, एक दोन लवंग, दोन मिरी, थोडासा दालचिनीचा तुकडा, त्याचसोबत आपण एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो सुद्धा आपण छान परतून घेणार आहोत. अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला हे सारण जे आहे ते छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता आपला मसाला छान भाजत आलेला आहे. आता आपण तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता हा मसाला गार करून घ्यायचा आणि आपण छान मिक्सरवरती बारीक करून घ्यायचा आहे. आता या मसाल्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हे जे सारण आहे ते छानपैकी वाटून तयार झालेलं आहे. तर मी फोडणीसाठी या ठिकाणी कढई गरम करायला ठेवली आहे आणि याला तीन ते चार चमचे छान तेल टाकून घ्यायचं आहे. कटाची आमटी म्हटलं की तेल थोडंसं जास्त लागतं, तर हे आपल्या आवडीनुसार आहे की आपल्याला जर कमी टाकायचं असेल तरी सुद्धा टाकू शकतो. या ठिकाणी मी अगदी थोडीशी जिरा आणि मोहरी टाकलेली आहे, कारण भरपूर मसाला आपण अगोदरच वाटून घेतलेला आहे. आपले थोडंसं जिरं मोहरी तडतडली की मी त्यामध्ये तमालपत्र टाकून घेतलेलं आहे.
आता आपलं तेल छान गरम होत आलेलं आहे, त्यामध्ये जे खोबरं घेतलेलं आहे ते किसून घेतलेलं आहे आणि ते भाजलेलं नाही, त्यामुळे मी अगदी दोन ते तीन टीस्पून या ठिकाणी खोबरं टाकून घेणार आहे, कारण बाकीचा मसाला आपला ऑलमोस्ट भाजलेला आहे. यामध्ये मी थोडंसं कढीपत्ता टाकलेला आहे आणि आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला मसाला जो आहे तो आपण छानपैकी परतून घ्यायचा आहे. हा मसाला अगोदरच भाजलेला असल्यामुळे याला परतायला जास्त वेळ लागत नाही. या ठिकाणी आपला जो मसाला आहे तो छानपैकी अगदी एक दोन ते तीन मिनिट परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण कोरडे मसाले टाकून घेणार आहोत. कोरड्या मसाल्यामध्ये जर तुम्हाला तेलामध्ये टाकायचे असतील तरी सुद्धा चालतात, पण तेल अगदी थोडंसं कोमट असावं, कारण लाल मिरची टाकल्यानंतर ती लगेच करपते, त्यामुळे अगदी मंद गॅसवरती आपण मसाले टाकून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी एक दोन टीस्पून लाल तिखट टाकलेला आहे, एक ते दीड टीस्पून कांदा मसाला किंवा मग कुठलाही घरगुती काळा मसाला टाकला तरी सुद्धा चालेल. त्यासोबत अगदी एक पाव टीस्पून हळद टाकलेली आहे आणि आता हे मसाले आपण छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही वाटण करते वेळेस यामध्ये जर धने किंवा जिरे टाकले नसतील तर या ठिकाणी तुम्ही धणे पावडर सुद्धा टाकू शकता किंवा कुठलाही काळा मसाला सुद्धा वापरू शकता. यामध्ये मी कांदा लसूण मसाला आणि गोडा मसाला वापरलेला आहे. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान आपला मसाला भाजल्यानंतर यामध्ये आपण जे डाळीचं पाणी काढून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. याला येळवणी असं म्हणतात. हरभऱ्याच्या डाळीवरती जे पाणी येतं त्याची चव खूप छान लागते आणि त्याची आमटी सुद्धा खूप छान होते. पुरणपोळीसाठी आपण तुरीची डाळ किंवा मग हरभऱ्याची डाळ अशा दोन्ही डाळींचं पुरण करू शकता. आता सगळ्यात शेवटी आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता आपल्या आमटीला छान उकळी येत आहे. तुम्हाला ही आमटी कितपत पातळ किंवा कितपत घट्ट करायची आहे हे आपल्या आवडीनुसार आहे. यामध्ये आता मी अगदी थोडंसं पुरण टाकत आहे, कारण पुरणाने आमटीला खूपच मस्त अशी टेस्ट येते, कारण यामध्ये भरपूर असे मसाले असतात आणि ही अगदी झणझणीत अशी आमटी असते, त्यामुळे त्याचा जो थोडासा झणझणीतपणा आहे तो बॅलन्स होण्यासाठी यामध्ये अगदी थोडंसं पुरण टाकायचं, त्यामुळे याची चव खूप छान लागते.
या ठिकाणी मी अगदी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आपली जी आमटी आहे ती झणझणीत उकळलेली आहे. आता यामध्ये मी वरून अगदी थोडासा घरकुल मसाला टाकलेला आहे आणि बघू शकता आपली आमटी जी आहे ती खूपच अप्रतिम अशी तयार झालेली आहे. वरतून आपण कोथिंबीर टाकून ती सर्व करणार आहोत. तर बघू शकता खूपच अप्रतिम असा आमटीला कट आलेला आहे. ही ऑथेंटिक अशी महाराष्ट्रीयन स्टाईल पुरणपोळीची कटाची आमटी झटपट तयार होते. या आमटीमध्ये तुम्ही चिंच किंवा गूळ सुद्धा टाकू शकता. तर अशा पद्धतीची आमटी तुम्ही नक्कीच करून बघा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.